अध्यक्षपदासाठी मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रस्थापिताच्या विरोधात ही निवडणूक लढवित आहे. या निवडणुकीत माझी लढाई ही अस्तित्वाची असून सामान्य जनतेच्या हिताची आहे. या लढाईसाठी मला पुसदकर 100% प्रतिसाद देत असून माझा विजयाचा दावा आहे. या लढाईतनी असंख्य अडचणी मला आजपर्यंत झाल्या. मला नाईक परिवारांनी पूर्णपणे या निवडणुकीचे नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचे आश्वासन परिवारातल्या प्रत्येक कुटुंबाने दिले, इवन माझ्या घरी येऊन सुद्धा दिले आणि ज्यांनी सर्वप्रथम मला आश्वासन दिले त्यांनीच सर्वप्रथम उमेदवारी अर्ज भरला. मला शेवटच्या क्षणापर्यंत 2:45 वाजेपर्यंत सुद्धा माझी उमेदवारी पक्की म्हणून सांगितलं गेलं आणि शेवटी जेव्हा वेळ येते तेव्हा नगराध्यक्ष पदाचा बी फॉर्म ह्या राष्ट्रवादीच्या नाईक परिवारातील उमेदवारांच्या अर्जाला लावला गेला. याशिवाय यांनी जेव्हा ही निवडणूक लढवायची होती, मला राष्ट्रवादीचा अध्यक्षाचा बी फॉर्म मिळणार मला विश्वास होता आणि तेवढं त्यांनी मला तशा स्वरूपात तशा शब्दात सुद्धा सांगितलं होतं. त्या दृष्टिकोनातून जेव्हा मी तीन अर्ज राष्ट्रवादीचे दाखल केले, कारण मी अध्यक्षाला वेगळं आणि वार्डात वेगळं राहणार होतो ना, अध्यक्षाची उमेदवारी ठेवल्यावर मला वार्डात सुद्धा राष्ट्रवादीची ठेवावं लागत होती. त्या परिस्थितीतून मी वार्डातनी 2 फॉर्म राष्ट्रवादीचे आणि एक फॉर्म नगराध्यक्षाला राष्ट्रवादीचे असे 3 फॉर्म भरले. त्याच्यासोबत मला हेही माहीत होतं की हे वेळेवर मला दगा देऊ शकते, म्हणून मी 3 अपक्षाचे फॉर्म सुद्धा 2 वार्डात आणि एक नगराध्यक्षाला ठेवला. आणि या परिस्थितीतनी यांनी वार्डातील नगरसेवकाच्या पदासाठी माझ्या राष्ट्रवादीचा बी फॉर्म जोडला. यांनी दुसऱ्या दोघांना पण दिले होते बी फॉर्म. ते बी फॉर्म त्या लोकांनी माझ्या प्रेमापोटी एका जणानं भरला नाही, एकानं भरला तर अर्धवट भरला आणि त्यांनी उमेदवारीचं हे केलं नाही. परत त्याच्यावर छाननीच्या वेळेस आमची चर्चा झाली की मी जेव्हा तुम्ही अपक्षाचा वर मंजूर केला तर खालचा सुद्धा तुम्ही अपक्षाचा माझा मंजूर व्हायला पाहिजे. माझे साही फॉर्म मंजूर झालेले होते. माझा एखादा फॉर्म जर रद्द झाला असता तर मी म्हटलं असतं की बाबा याचा मी हकदार नाही, पण मी अपक्षाचे फॉर्म सुद्धा माझे मंजूर झाले होते राष्ट्रवादीचे. पण कुठल्याही व्यक्ती एक नावानं असते. जर माझं जसं राजू नथुजी दुधे फॉर्म साही मंजूर झाले तर त्या साही फॉर्ममध्ये अपक्ष ठेवायचा की राष्ट्रवादीचा, तर याचा जेव्हा विषय आला तेव्हा मी अपक्षाचा फॉर्म ठेवायचा असं स्पष्टपणे SDO साहेबांच्या याच्यात मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगितलं होतं. परंतु या सगळ्या घडामोडीतनी यांनी माझ्या बदनामीसाठी षडयंत्र करून वार्डातील याच्यासाठी राष्ट्रवादीचे बी फॉर्म जोडले आणि नगराध्यक्ष पदाला यांनी माझ्या अपक्षाच्या उमेदवारी कायम राहिली आणि वार्डातील याच्या माझ्या बदनामीसाठी यांनी राष्ट्रवादीचे बी फॉर्म तिथे जोडले. आज माझं म्हणणं हे आहे की 15 वर्ष, 20 वर्ष तुमच्यासोबत अंतकरणाला होतो. तीन वेळचे नगराध्यक्ष माझ्यामुळे राष्ट्रवादीचे झाले आणि आज जेव्हा वेळ येत आहे तेव्हा अशी परिस्थिती आहे किंवा या वेळेतनी यांनी माझी बदनामी होण्यासाठी वाडा लोकांचा, पुसद शहरातील जनतेचा माझ्यावर असणारा विश्वास, माझी 25 वर्षाची दीर्घ सेवा, या सेवेतून माझा प्रत्येक घरोघरी, प्रत्येक जाती धर्मात असणारा संपर्क, या सगळ्या याच्यामुळे प्रस्थापित हादरल्या गेलेले आहेत आणि या हादरलेल्या प्रस्थापितांनी हे षडयंत्रासाठी माझ्या वार्डातील उमेदवारीला बिफॉर्म लावून ठेवले आणि पुसदकरांसमोर माझी निगेटिव्ह भूमिका दाखवून हे आमचेच अशा स्वरूपाचा मेसेज देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला. मी मनानं तुमच्यासोबत नाही, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही सिम्बॉलला मला कुठलाही फरक पडणार नाही. मी आज नगराध्यक्षपदाचा अपक्ष म्हणून उमेदवार उभा आहे. वार्डात यांनी विफॉर्म लावल्यामुळे तिथे मला घडीचे सिम्बॉल भेटले. मी जर ते विड्रॉल केले असतं तर मी या प्रक्रियेतून बाद झालो असतो आणि या माझ्या वार्डातील मतदारांचा माझ्यावरचा विश्वास कमी झाला असता. म्हणून मला नाईलाजाने या प्रक्रियेतून बाद न होण्यासाठी मला ते ठेवावं लागत आहे. मी अंतःकरणाने यांच्यासोबत या कुठल्याही निवडणूक प्रोसेसमध्ये नाही. मतदारांनी या अशा भुलथापाला किंवा कुठल्या याला बळी पडू नये अशी माझी नम्र विनंती आहे आणि मी 100% निवडून येणार असा माझा विश्वास आहे. माझे 9 प्रभाग, प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक घरोघरी जाऊन, प्रत्येक मतदारांच्या दरवाज्यात जाऊन दरवाजे ठोकून मी मतदान मागितलेले आहे आणि प्रत्येकाचा एवढा रिस्पॉन्स आहे की मला विजयासाठी जेवढे मतदान लागतील ते आजपर्यंत मिळाले. पुढचा प्रभाग मी आता चालू करणार आहोत. एवढ्या आत्मविश्वासाने सांगतो तुम्हाला, मी जेव्हा लोकसभेत 8 दिवस आधी खासदाराचं पोस्टर लावू शकतो तेव्हाही लोकांनी मला खिशात काढलं होतं. मी मंत्र्याला तुम्ही विदर्भात सर्वात हायेस्ट मतांनी निवडून येता हे सुद्धा 15 दिवस आधी सांगू शकतो. हे तर माझं गाव आहे. त्या प्रत्येक वार्डातील, प्रत्येक पुसद शहरातील, या प्रत्येक भागातील लोकांशी माझा संपर्क आहे. माझा तेवढा प्रेम जिव्हाळा, त्यांचा माझ्यावर प्रेम जिव्हाळा, या सगळ्या गोष्टीमुळे मी ही निवडणूक 100% विजयी होणार आहे. माझा विजयाचा दावा मी फॉर्म भरला तेव्हापासून आहे. माझ्या या अपप्रचाराला, माझ्यावर एक करण्यात येणारे चुकीचे हे आणि यांनी चुकीचे लावलेले बी फॉर्म, त्याच्यामुळे माझ्या याच्यावर फरक पडणार नाही. जनतेने अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि मला माझी निवडणूक निशाणी शिट्टी आहे, या शिट्टीसमोर बटन दाबून मला विजयी करतील याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. मतदाराचे 100% आशीर्वाद मला मिळतील या गोष्टीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे.